तर हाय मित्रांनो, आज आपण चाललेलो आहेत पेरूच्या बागेत. अशी नवीन व्हरायटी म्हणून आलेली आहे कुठली तरी. ती पेरूच्या बागेत जाऊन आपण आज एन्जॉय करणार आहे. तर चला भेटूया आपण बागेत. तर हाय मित्रांनो, आज आपण आलेलो आहेत पेरूच्या बागात. आपण पाहू शकता ही नवीन व्हरायटी आहे तायवान. आणि हा बाग आहे या भावांचा. भावांनी खूप अशी मेहनत कष्ट करून ही बाग उमलवलेली आहे आणि या बागेत सगळी माहिती आपण या भावाकडून घेणार आहोत. तर मित्रांनो, हे आहे सागर भाऊ वाघ, यांची ही पेरूची बाग आहे आणि आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. तर भाऊ, आम्हाला सांगा, ही पेरूची कोणती व्हरायटी आहे?
ही तायवान पिंक ही व्हरायटी आहे. याची लागवड आम्ही 2024 24 डिसेंबर, म्हणजे आता वर्षाचं झाड झालेलं आहे आणि आपण पाहू शकता फळ आता निघायला आहे.
आणि या बागाची त्या झाडाची लांबी आणि रुंदी किती फुटावर अंतर आहे?
आपण पाहिलं सरासरी या झाडात आणि त्या झाडात 10 फुटाचं अंतर ठेवलेलं आहे आणि असं रुंदी 4 फूट ठेवलेली आहे आपण.
आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे या पद्धतीचे क्वालिटीचे फळ आलेलं आहे. आता हार्वेस्टिंगला पण आलेलं आहे काही. आणि आम्हाला सांगा भाऊ, सगळ्यात महत्वाचं, हे रोप लागवडीनंतर हे किती दिवसांनी हार्वेस्टिंगला येतं?
हे जवळजवळ 7 ते 8 महिन्यात हार्वेस्टिंगला येते याचं फळ. जर आपण योग्य पद्धतीने त्याची काळजी घेतली ते 7 ते 8च महिन्यात त्याचं फळ निघाले.
ओके, धन्यवाद भाऊ. तर मित्रांनो, हे बघू शकता आपण, हे झाड आहे, फळं बघा याला किती लागलेले आहेत. आणि आपण आता पूर्ण बाग येते ना चक्कर मारून पेरूंचा आनंद घेणार आहेत, टेस्ट चेक करणार आहे. आणि आपल्याला झाड पण
याला म्हणते क्वालिटी, क्वालिटी क्वांटिटी यांच्याकडेच मिळणार. पाहू शकता तुम्ही, ओरिजिनल फळ, ओरिजिनल.
खाऊन बघ, खाऊन बघ, कसं काय, कसं काय क्वालिटी?
एक नंबर क्वालिटी, एक नंबर.
नाद करते काय, खायला यावंच लागतंय पिंक तायवान.
हे बघा, पिंक तायवान आहे भावांनो, बघा.
एक नंबर आहे.
2 ते 3 एकराचा हा प्लॉट आहे पिंक तायवान पेरूचा, बघू शकता आपण. भाऊ, पब्लिकला दाखवा.
तिथं पण खायला.
तर मित्रांनो, हा भाऊ आपल्याला खूप दिवसांनी भेटलेला आहे. भाऊ, कस काय चालू आहे? लय दिवसातून भेटला.
काय कटाळा आला भाऊ, काम करू करू या असे वैतगलो लई.
काय नाही मित्रा, अजिबात घाबरायचं नाही, चालूच असतं जीवनात हे चढ उतार.
तसं घाबरत नाही आपण.
तर मित्रांनो, आपण पेरूचा आनंद घेऊन आपण आलेलो आहे आपले बालमित्र मिनीनाथ भाऊ यांच्याकडे आणि यांचं चालू आहे लागणीचं काम इथं बघू शकता आपण. आणि काय मग मिनीनाथ भाऊ, कसं काय चालू आहे काम धंदा? हे काम कसं काय करता तुम्ही असं एवढं जड?
आता पहा ना, ही किती हाल चालू आहे. हे नांगर तुडीत आता मुळे इथपर्यंत आणल्या, वरून कांद्यात लागण करायची. लागणीत काय मालक मोळ्या टाकू देत नाही.
हा का?
हा, मग ही दोन टिपर आम्हाला तिकडं न्यायची.
आणि हे काय जुगाड बनवलेलं आहे तुम्ही?
आता हे जुगाड असं आहे, आता हे आम्ही सदऱ्यासारखं फाडून हे बनवलेली खोळ, हे टिपर टाकण्यासाठी.
हे गावठी जुगाड बघू शकता मित्रांनो आपण गावठी जुगाड.
हा, हे आम्ही गावठी जुगाड बनवलं, तर याच्यात टिपर कसे भरायचे आणि कसे न्यायचे?
असे असे टिपरा भरून याच्यात नेणार का तुम्ही?
हा हो, असे असे भरायचे, फुल भरायचं आणि मग ते कांद्यात न्यायचं, म्हणजे कांद्याची तोडा ताडवत नाही.
मित्रांनो, बघून घ्या गावठी जुगाड. आणि जुगाड कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. मग काय मित्रांनो, सगळ्यांची गाडी घेऊन फायनली आपण निघालेलो आहे आता पुढच्या लोकेशनकडे. तर चला भेटू पुढच्या लोकेशनकडे. मग मित्रांनो, काय आपण पुढे आलो आपल्या गावतळ्यात, मग आपल्याला भेटले योगेश भाऊ, ते पण कलाकारच आहे आणि ते आपल्या पुढे एक कला सादर करणार आहे, बघून घ्या.
हो कैसे रातें, हो कैसे है मौसम, हो ढूंढूं कहाँ को, हो कैसे रातें, हो कैसे है मौसम, हो ढूंढो कहाँ मैं को अपने दिल को. हाँ हाँ, वो किया बेकरार है, ओ हमको तुमसे ओ प्यार है, ओ हमको तुमसे ओ प्यार है, ओ हमको तुमसे प्यार है, ओ हमको तुमसे ओ प्यार है.
वा वा, धन्यवाद भाऊ. तर मित्रांनो, फायनली आलेलो आहे आपण या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी आणि इथं एकदम असं मस्त वातावरण आहे, आपण बघू शकता. मंदिर बिंदिर एकदम असं खूप छान वाटतंय, मन असं प्रसन्न झाल्यासारखं वाटतंय. बघू शकता आपण लोकेशन. भावांनो, कमेंट करून नक्की सांगा कुठलं तीर्थक्षेत्र आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.